अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. हिंदू धर्मात श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावणात उपवास केले जातात. काही जण शिवाचे भक्त फक्त सोमवार पकडतात, तर काही जण श्रावणी म्हणजे पूर्ण श्रावण महिना उपवास पकडतात. श्रावणातील वातावरण देखील तितकेच मनमोहक असते. रिमझिम पाऊस पडत असतो. श्रावणातील सोमवारी शंकराच्या मंदिरात शिवलिंगावर अभिषेक केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का कोणत्या वस्तू श्रावण महिना संपण्यापूर्वी खरेदी कराव्यात? यामुळे शंकराचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर प्राप्त होतो. श्रावणात काही गोष्टी खरेदी करून घरी आणल्यास सकारात्मक बदल घडून येतात. त्या वस्तू कोणत्या आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावणात चांदीचा किंवा तांब्याचा छोटा त्रिशूल खरेदी करून घरी आणा. यामुळे आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. दुसरी वस्तू आहे रुद्राक्ष. रुद्राक्ष महादेवांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे महादेवाची कृपा आपल्यावर व्हावी असे वाटत असेल तर रुद्राक्ष घरी आणावा. यामुळे महादेवांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. श्रावणात तिसरी कोणती वस्तू खरेदी करावी तर ती आहे डमरू. डमरू घरी आणणे शुभ असते. यामुळे नकारात्मकता दूर होते. चौथी वस्तू आहे, तुम्ही श्रावणात चांदीचा कडा किंवा चांदीचे दागिने खरेदी करू शकता. श्रावणात चांदीच्या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. तसेच श्रावणात नंदीची मूर्ती खरेदी करून तिची पूजा करू शकता. नंदी हा महादेवाचे वाहन आहे. तुम्ही नंदीची मूर्ती खरेदी करून तिची पूजा करा. यामुळे महादेवाचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहील. आपण ज्या वस्तू खरेदी करणार आहोत त्या वस्तूंची गुणवत्ता पाहूनच वस्तू खरेदी करा. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असल्याने श्रावणात शुभ वस्तूंची खरेदी करा. त्यामुळे घरातील वातावरण देखील सकारात्मक होते. आणि श्रावण महिना हा धार्मिक मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये पूजा, सत्यनारायण पूजा केल्या जातात. यामुळे हा महिना अतिशय धार्मिक असतो.
तुम्ही या वस्तू खरेदी केल्यास महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर कायम राहील आणि घरातील वातावरण देखील चांगले सकारात्मक होईल. तुम्ही श्रावण संपण्यापूर्वी या वस्तू अवश्य यापैकी एखादी वस्तू अवश्य खरेदी करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.